माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या मैत्रिणींनो, सगळ्यांना माझा नमस्कार. स्वातंत्र्य भारतात राहणारे आपण सर्वच, पण स्वातंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या तसेच आज ज्यांची पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत त्या वीराची ही कथा. कोकणातल्या खाणी जन्म घेतल्या वीरानं तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साल ते आकाशीचा तारा पृथ्वीवर आला आणि सुरुंग लावला इंग्रजांच्या राजवटीला. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ते काय खोटे नव्हे. शाळेत असताना आपल्या करारी, तेजस्वी आणि निश्चयी बाणाची पहिली सलामी दिली या वीरानं. मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफळे टाकले नाहीत आणि मी छडी खाणार नाही असं शिक्षकांना ठणकावून सांगणारा हाच तो इंग्रजांचा कर्दनकाळ. लोकमान्य टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत होते, तर आईचे नाव पार्वतीबाई होते. टिळकांचे मूळ नाव केशव असे होते. बाळ हे त्यांचे टोपण नाव. लोकमान्य टिळक हे अत्यंत हुशार विद्यार्थी होते. गणितामध्ये त्यांना विशेष गती होती. लहानपणापासून त्यांना अन्यायाची चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखर बाणा लहानपणापासूनच दिसत होता. लहानपणापासूनच बाळाचे विचार वेगळे आणि स्वतंत्र असत. आपल्या वयाच्या मुलांपेक्षा तो भिन्न प्रकृतीचा होता. एकदा शाळेत त्यांच्या गुरुजींनी गणित घातले. पाच बकऱ्या एक कुरण अठ्ठावीस दिवसात खातात, तर तेच कुरण वीस दिवसात किती बकऱ्या संपवतील? बाळने उत्तर दिले, गुरुजी सात बकऱ्या. गुरुजी बाळाजवळ गेले आणि वही उचलून वहीवर दृष्टी फिरवली. वहीत उदाहरण उतरून तरी घ्यायचे, कुठे सोडवले आहेस? गुरुजींनी विचारले. मी तोंडी करू शकतो, मग लिहिण्याची आवश्यकता काय? कितीतरी कठीण गणित मी सहज सोडवतो. बाळला गोष्टी ऐकण्याचा भारी नाद होता. अभ्यास संपला की बाळ आजोबांकडे स्वातंत्र्य युद्धाच्या गोष्टी ऐकण्याकरता धाव घेई. तात्या टोपे, नानासाहेब पेशवे, झाशीची राणी या क्रांतीवीरांच्या कथा ऐकताना तो उत्तेजित होत असे. मोठा झाल्यावर मी ही मातृभूमीची अशीच सेवा करीन हे त्याच्या अंतकरणात खोल रुजून बसलं होतं. एकदा सामायिक परीक्षेत टिळकांनी सर्वच प्रश्नांची उत्तरे बरोबर लिहून टाकली. जेव्हा परीक्षेचा निकाल घोषित झाला तेव्हा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी बक्षिसे देण्यात येत असत. जेव्हा टिळकांच्या वर्गाची पाळी आली तेव्हा पहिला नंबर टिळकांचा घोषित झाला टिळकांचा घोषित झाला. शिक्षक जेव्हा टिळकांना बोलून बक्षीस देऊ लागले तेव्हा मात्र टिळक रडू लागले. हे पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. शिक्षकांनी टिळकांना रडण्याचे कारण विचारले. ते म्हणाले, गुरुजी, खरी गोष्ट अशी आहे की सर्वच प्रश्नांची उत्तरं मी लिहिली नाही. आपण मला सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर लिहिल्यामुळे बक्षीस देतात, परंतु एका प्रश्नाचे उत्तर मी माझ्या मित्राला विचारून लिहिले होते, म्हणून बक्षिसाचा खरा हक्क माझा नाही. शिक्षक प्रसन्न होऊन टिळकांना छातीशी लावून म्हणाले, बाळ, भले तुझ्या पहिल्या नंबरसाठी बक्षीस घेण्याचा हक्क बनत नाही, परंतु हे बक्षीस तुला तुझ्या खरेपणाबद्दल देत आहोत. थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हा घ्या यातून बोध खरा, हा घ्या यातून बोध खरा. धन्यवाद.